आजच्या डिजिटल युगात अनेक जण सोशल मीडियावरती यशस्वी होण्याचं स्वप्न पाहतात, पण किती जण त्या माध्यमाचा खऱ्या अर्थानं समाज परिवर्तनासाठी उपयोग करतात? Vitthal Kangane हे असंच एक नाव, जे केवळ एक शिक्षक किंवा युट्यूबर म्हणून नाही, तर युवा पिढीला दिशा दाखवणारा विचारवंत म्हणून उदयास आलं. 2016मध्ये परभणी इथे त्यांनी कांगणे क्लासेस या नावानं स्वतःचं कोचिंग सेंटर सुरू केलं. सुरुवातीला फक्त 6 विद्यार्थी होते. काहींनी हसण्याचा प्रयत्न केला, पण Vitthal Kangane थांबले नाहीत. त्यांनी त्या काही विद्यार्थ्यांवरही तेवढंच प्रेम आणि मेहनत घेतली जितकी आज हजारो विद्यार्थ्यांवरती करतात. कोरोना काळात मात्र मोठा आर्थिक आणि मानसिक धक्का बसला. क्लासेस बंद झाले, वडिलांचं निधन झालं, भाड्याचे पैसे थकले. अशा परिस्थितीतही त्यांनी हार न मानता सोन्याची चेन विकून ऑनलाईन शिक्षण सुरू केलं. अनेक जण थांबले असते, पण कांगणे सर पुढे चालत राहिले. Vitthal Kangane यांचं मग शिकवणं जे आहे ते फक्त अभ्यासापुरता मर्यादित राहिलं नाही. ते विद्यार्थ्यांना का शिकावं, कशासाठी शिकावं हेही शिकवतात. त्यांचं व्याख्यान म्हणजे केवळ पाठांतर नाही, तर आत्मभान आणि सामाजिक भान देणारं असतं. त्यांनी अनेकदा विद्यार्थ्यांना सरकारी व्यवस्थेतील भ्रष्टाचार, जातपात, बेरोजगारी या विषयांवरती थेट बोलून मार्गदर्शन केलंय. काही वेळा त्यांच्या या थेटपणामुळे त्यांच्यावर टीकाही झाली, पण त्यांनी स्पष्ट वक्तेपणा कधीच सोडला नाही.